तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 6 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की माया जानकीच्या घरात राहून जानकीशी मैत्री करण्याचा प्रयत्न करते, त्यांच्या कुटुंबातली ती एक आहे असं भासवण्याचा प्रयत्न करते आणि जानकीचा विश्वाससुद्धा बसतो. माया जानकीला विचारते, आता तुम्ही सगळे कुठे जात होतात, म्हणजे MK कोण आहे हे शोधायला का? जानकी म्हणते, हो, आम्ही तेच शोधायला चाललोय. मकरंद मेलेला नाही, तो जिवंत आहे, आम्हाला माहिती आहे. जानकीचं बोलणं ऐकून माया हादरते. माया म्हणते, हे तुम्हाला कोणी सांगितलं? जानकी म्हणते, माहिती आहे ना, हे मकरंदच करू शकतो. मकरंद एंटरप्राइजेस या कंपनीमार्फत तो आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता हे सौमित्र भाऊजी, सारंग भाऊजी हे सगळे पोलीस चौकीलाच गेलेत मकरंदची माहिती काढण्यासाठी. माया घाबरते, ती बाहेर येते आणि ऐश्वर्याला फोन लावते. तर इथे ऋषिकेश, सारंग, सौमित्र पोलीस चौकीला येतात आणि मकरंदची माहिती काढायचा प्रयत्न करतात. पोलीस म्हणतात, खेळ मातीतले हा कार्यक्रम तुम्हीच केला होता ना, तेव्हा तो टीव्हीला टेलिकास्ट पण झाला होता. आपण सॅटेलाईट थ्रू सगळं माहिती काढू शकतो, ते सगळं फुटेज मिळवू शकतो. ऋषिकेश म्हणतो, मग करा ना प्लीज. पोलिसांच्या मदतीने ऋषिकेश सगळी माहिती काढत असतो. तर इथे जानकी, सुमित्रा, माया मंदिरामध्ये जात असतात. एक गाडी येते आणि मायाला किडनॅप करून ते घेऊन जातात. जानकीच्या हातातलं ताट खाली पडतं. जानकीला टेन्शन येतं की मायाच्या जीवावरती कोण उठू शकतं. ती खूप घाबरलेली असते. तर इथे मायाला कोणीही किडनॅप केलेलं नसतं. मायाने ऐश्वर्याला सांगितल्याप्रमाणे ऐश्वर्याने गुंड पाठवलेले असतात आणि मायाला आपल्याकडे घेऊन आलेली असते. ऐश्वर्या म्हणते, माया हे सगळं का करायला सांगतेस गं, हे करून काय होणार आहे? माया म्हणते, आपण जितकं जास्त भांडू ना तितकं रणदिवेंचा विश्वास बसेल आणि मी त्यांच्यातली एक आहे असं त्यांना वाटेल. आपण दोघं एकत्र आहोत असं चुकून पण वाटणार नाही. आता इथून मी बाहेर पडणार आणि सांगणार मला ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं, मग आपल्यातलं भांडण दिसेल. ऐश्वर्याला मायाचा प्लॅन कळू लागतो. आता रणदिवेंना ही माया कोण आहे ते कधी कळेल आणि ते सगळे मकरंदपर्यंत कसं पोहोचतील हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी मकरंदच्या तावडीतून सुटते आणि पळत सुटते. मकरंद तिचा पाठलाग करतो आणि जानकीला थांबवतो. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी हे मंगळसूत्र तू घालून घे आणि कायमची माझी हो. जानकी म्हणते नाही. जानकी मागे जात असते आणि तेवढ्यात ती वरून दरीत पडणार असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश जानकीचा हात धरतो आणि तिला वाचवतो. ऋषिकेश, मकरंद यांच्यामध्ये खूप मारामारी होते. मकरंद आपल्याकडची बंदूक काढतो आणि ऋषिकेशवरती ताणतो. मकरंद म्हणतो, ऋषिकेश तुला मी शेवटची संधी देतोय, इथून पळून जा, निघून जा. जानकी माझी आहे आणि ती माझीच होणार. मकरंद ऋषिकेशवरती गोळी झाडणार असतो. जानकी मध्ये पडते. जानकी म्हणते, मकरंद ऋषिकेशला काही करण्याआधी तुला मला संपवावं लागेल. मकरंद म्हणतो, जानकी प्लीज बाजूला हो तू इथून, आज ऋषिकेशला मी मारून टाकणारच आहे.
जानकी म्हणते, नाही मकरंद, असं करू नको, माझं ऋषिकेशवरती खूप प्रेम आहे. मकरंद म्हणतो, जर तुला ऋषिकेश हवा असेल तर हे मंगळसूत्र घालून घे जानकी. जानकी डोळे पुसते, थोडा विचार करते आणि मकरंदला म्हणते, मकरंद, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, फक्त ऋषिकेशला काही होऊ देऊ नको. जानकी हळू पुढे जाते आणि मकरंदच्या हातातली गन बाजूला ढकलते. जानकी मकरंद यांच्यामध्ये थोडी झटापट होते आणि मकरंद खाली पडत असतो. ऋषिकेश पटकन जानकीचा हात धरतो आणि जानकी मकरंदचा. ऋषिकेश जानकी मकरंदला वाचवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण मकरंद काही वाचत नाही, तो दरीत पडतो आणि हे सगळं मायाने बघितलेलं असतं. मायाला आठवतं की हे सगळं ती ऐश्वर्याला सांगत होती. तर लग्नाआधीची ही जानकी ऋषिकेशची स्टोरी जानकी ऋषिकेश, सारंग, सौमित्र, अवंतिका यांना सांगतात. सगळे विचारतात, पण हा तर मास्क मॅन आणि मकरंद यांचा काय संबंध आहे? आणि जानकी वहिनी, तुम्हाला कसं काय वाटतंय की मकरंद म्हणजेच मास्क मॅन आहे? जानकी तो पेपर दाखवते. जानकी म्हणते, हे बघा, हे चिन्ह मकरंदच्या हातावर होतं, त्याने मला दाखवलं होतं, हार्टवरती 2 क्रॉस मारलेले, मकरंदचंच काम आहे हे. आणि मकरंदला साथ देते ती ऐश्वर्या. मकरंद 12 वर्षांनी इथे आलाय बदला घेण्यासाठी. ऋषिकेश म्हणतो, मकरंदने जर केलं नसेल ना तर त्याच्या जवळच्या माणसाने कोणीतरी केलं असेल, पण त्याचा जवळचा माणूस आहे तरी कोण? जानकी, मकरंदच्या फॅमिलीमध्ये कोण आहे? जानकी म्हणते, मकरंदच्या फॅमिलीमध्ये त्याची सख्खी बहीण आहे, पण ती कुठे असते, काय करते, तिचं नाव काय आहे मला काही माहिती नाही आहे. तर इथे माया ऐश्वर्याला म्हणते, मी आहे मकरंदची बहीण माया कुलकर्णी, मी बदला घ्यायला आले माझ्या दादाच्या खुनाचा. ऐश्वर्या म्हणते, मी तुझ्यासोबत आहे, तुला माझी साथ आहे. माया, ते म्हणतात ना, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, आता आपण दोघं मित्र आणि जानकीला संपवायचं. ऐश्वर्या पुढे विचारते, माया तू कोण आहेस ते समजलं, पण हा मास्कमॅन कोण आहे? मकरंद जर जिवंत नाही आहे मग मास्कमॅन आहे तरी कोण? का खरंच मकरंद जिवंत आहे? माया म्हणते, ते तुला काय करायचं आहे, तो कोण आहे काय आहे, मी ज्या भानगडीमध्ये पडले नाही तू पण त्या भानगडीत पडू नकोस. तो माझी मदत करतोय, तू पण माझी मदत करायचं आणि हे प्रश्न पुन्हा विचारायचे नाही. रणदिवेंना संपवायचे आपल्याला, आपण दोघी मिळून जानकीचं गोकुळ उद्ध्वस्त करायचं. त्या दोघे हात मिळवणी करतात. तर इथे जानकी ऋषिकेश MK enterprises कोणाची कंपनी आहे सर्च करण्याचा प्रयत्न करतात, पण ती कंपनी नेमकी कोणाची आहे काही माहिती नसतं. इंटरनेटवरती त्याच्याबद्दल काही माहिती नसते आणि कुठेच नाव नसतं. तर इथे सारंग मायाशी बोलण्याचा, तिच्याशी मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि माया घरातल्यांशी मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करते. ती रणदिवे कुटुंबातली एक आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर इथे अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश, जानकी हे सगळे घराबाहेर पडत असतात. सुमित्रा म्हणते, कुठे चाललाय तुम्ही, नाश्ता करून घ्या आधी. जानकी म्हणते, महत्त्वाचं काम आहे त्यासाठी चाललोय. तेवढ्यात तिथे माया आणि सारंग येतात. नाना म्हणतात, ऋषिकेश अरे आपण एक कुटुंब आहोत आणि कुटुंब म्हणून आपण एकत्र राहायला पाहिजे, खायला प्यायला हवं आपण एकत्र. माया म्हणते, हो आपण एक कुटुंब आहोत आणि कुटुंबामध्ये आपल्या डोक्यात काही जरी प्लान असला ना तरी एकमेकांना सांगायला हवं, कुटुंबात अंधारात ठेवायचं नसतं.
जाऊ दे, सॉरी, मी तुम्हाला असं सगळं बोलले. जानकी म्हणते, नाही माया, तू एकटी नाही आहेस, तू आमच्या कुटुंबातली आहेस आणि तू सुद्धा आता आमच्यातली आहेस. आपण सगळे एकत्र मिळून ही लढाई जिंकू, ऐश्वर्याला हरवू. सुमित्रा म्हणते, मग चला नाश्ता करून घ्या. सगळे एकत्र छान नाश्ता करायला बसतात. माया जानकीकडे बघते आणि मनात म्हणते, जानकी तू या कुटुंबाचा कणा आहेस ना, आता तुझ्याच मुळाशी घाव घालणार मी, तुला संपवून टाकणार. तर इथे ऐश्वर्या सयाजीला मायाने जे काही सांगितलं ते सगळं सांगते आणि ऐश्वर्याला मेसेज येतो, तुझी मदत हवी आहे, देवळात येऊन भेट. ऐश्वर्या खुश होते. ऐश्वर्या म्हणते, चला याचा प्लॅन ऑन झाला. ऐश्वर्या मंदिरात जायला निघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.